नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत कनकेश्वरला. आता पेट्रोल टाकायला आलोय, पेट्रोल टाकू, मग पेट्रोल भरून आपण जाऊ कनकेश्वरला. तर पुढची म्हणजे तुम्हाला दाखवतो, पर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा.
चला मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कनकेश्वर येथे, म्हणजे श्री शंकराचा अवतार असलेल्या कनकेश्वर मंदिर अलिबागमध्ये असलेल्या मापगावाच्या बाजूच्या डोंगरात किंवा आजूबाजूच्या परिसरात जो मंदिर आहे मापगावाच्या इथला, त्या मंदिरात म्हणजे कनकेश्वरला आज आपण जाणार आहोत. तर चला जाऊया पुढे पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
नमस्कार मित्रांनो, आपण जाणार आहोत कनकेश्वरला. आपण कनकेश्वरला तर आम्ही तिथे ठरवलेलं की पाऊस असेल, धुका असेल, एवढा कडक ऊन, पुलाचं एक शर्ट घालायला लागले, तेवढा ऊन आहे मित्रांनो.
महाराजांचं दर्शन.
थांबूया, आपले बिल्डर इथं थांबले कुठं. मित्रांनो, आता इथं मिसळ पाव खायला थांबलेलो आपण, नाश्ता करायला. भूक मारण्याची लागले, उन्हाने आमची पूर्ण वाट लावून टाकल्या बघा, काला पडला बिचारा.
आला तेव्हा गोरा होता आणि आला तेव्हा गोरा होता, आला तेव्हा गोरा होता, रस्त्यात काला पडला.
मित्रांनो, आपण इथं आलोय खरा, पण मी इथली गर्दी बघून असा इतका शॉक झालो ना, नक्की हा कनकेश्वरच आहे ना. जेव्हा मी मागच्या चाललो इतकी काय याच्या दोन पर्सेंट पण गर्दी नव्हती ना, आता गर्दी बघा. एवढी गर्दी बघून मला शॉक झालो असता. आणि त्याचा एवढा ऊन, उन्हामुळे एक तर असा एवढा झाला ना, असं आम्ही किती इमॅजिन केलं की पाऊस असेल वगैरे हे ते, आणि आता इथं ऊन, पूर्ण वाट लागली. नशीब मी फुलाचा शर्ट वगैरे घातला नाही तर पूर्ण वाटच लागली असती आता अंगोटण्यावर नाही तर अलिबागला येईपर्यंत. चला आता जाऊ वरती, बघू कसं काय.
तर मित्रांनो, आपण इथं आलेलो आहे आणि जी मंदिराची जी मुख्य कमान किंवा मुख्य द्वार बोलू शकतो तिथं आपण पोहोचलो आहे. आणि ते आज प्रचंड अशी गर्दी आहे कनकेश्वरला. जेव्हा मी लास्ट टाईम आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण आज श्रावण महिना असल्यामुळे, चालू असल्यामुळे प्रचंड असे भाविक किंवा भक्त आलेले आहेत आणि खूप अशी गर्दी आहे जी नेहमीपेक्षा जास्त वाटते मला. जेव्हा मागच्या वेळेस आलो तेव्हा जरा कमी होती, यावेळेस खूप जास्त आहे. जमिनीपासून सुमारे पाच हजार फूट वरती वसलेलं असं हे मंदिर, श्री शंकराचं अवतार असलेलं कनकेश्वराचं मंदिर पाच हजार फूट वरती उंचावर स्थापित आहे. आणि त्याच मंदिरात जाण्यासाठी आपल्याला कमीत कमी साडेसातशे सातशे पायऱ्या चढाव्या लागतात. त्यानंतर आपल्याला मुख्य मंदिरापर्यंत आपण जाऊ शकतो. तर चला मित्रांनो, आपण जाऊया वरती. तर पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा.
मित्रांनो, जर तुम्ही कनकेश्वर या मंदिराचा इतिहास पाहिला तर त्यात असं दर्शवलं आहे की भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी परशुरामाने एकदा तप करायला बसले होते आणि तेव्हा शंकराने त्यांना प्रसन्न होऊन असं सांगितलं होतं की तुमच्याकडे जो परशु आहे तो फेकून द्या आणि तो जिथे पडेल तिथे एक नवीन भूमी तयार होईल आणि तिथेच माझी सुवर्णलिंग नवीन एक तयार होईल. आणि आपण जिथे आज चाललो आहे, जे आपण जे शंकराचं वरती मंदिर आहे तेच ते नवीन सुवर्णलिंग आहे, तिथेच ती भूमी तयार झाली आणि तिथे आपण आज चाललेलो आहे श्री कनकेश्वर मंदिर.
मित्रांनो, इथं आलोय खरं आपण, पण चढता चढता वाट लागले पूर्ण आणि त्या इतका ऊन बेकार.
Two hours later.
मित्रांनो, हे जे कनकेश्वर हे मंदिर आहे इथं अजून एक वैशिष्ट्य आहे की जी शंकराची जी पिंड आहे मंदिरात, त्या पिंडाच्या जो मधला भाग आहे तिथून गंगेचं उगम झालेलं असं मानलं जातं आणि इथून गंगेला जी सुरुवात होते असे म्हटलं जातं.
फायनली पोचलो मित्रांनो त्या मंदिराजवळ.
भोलेनाथ शिव शंभू तेरी शरण में हम हैं आए, बस लीन रहे तेरी भक्ति में और कुछ भी न हमको सुहाए.
मित्रांनो, पोचलो आम्ही आता अखेर एक दोन तास चालल्यानंतर वरती आलोय. पोरांचे घाम बघा, घाम, चेहऱ्यावरचा घाम.
ओ भोलेनाथ शिव शंभू तेरी शरण में हम हैं आए, बस लीन रहे तेरी भक्ति में और कुछ भी न हमको सुहाए. देवों के देव मेरे महादेव हम तेरा ही ध्यान लगाए, इस रोम रोम और कण कण में प्रभु तुम ही तुम हो समाए, तुम ही तुम हो समाए. शिव की बात है घर घर में, महादेव है सब न सजाए.
हर हर
महादेव
भारत माता की. पोचलो आता, गर्दी आहे, मला त्यांना लाईट उभा राहिलो आणि आता पोचलोय. आता पंधरा वीस मिनिटांत दर्शन घ्यायचं आहे जाऊन.
और कण कण गाए ओम नमः शिवाय. महादेवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय शिव शिव शंभो. मैंने सब कुछ शिव को सौंप दिया, हर क्षण बस महादेव का नाम लिया. ओ मेरे बाबा जी ने हर दुख हर लिया,
हो, गाभाऱ्यात आलोय खरा, दर्शन भेटते की बघूया.
मांगे को सब है दिया. तो आओ प्रभु को पाज से सजाए.
मित्रांनो, आता आलोय एवढ्या दोन तास दोन तास चालून अर्धा तास लाईनमध्ये उभा राहून आता फायनली दर्शन घ्यायची वेळ आली आहे.
के शिव
गर्दी मारण्याची इथं.
देव मेरे महादेव, हम तेरा ही ध्यान लगाए. इस रोम रोम और कण कण में प्रभु तुम ही तुम हो समाए, तुम ही तुम हो समाए. शिव की रात है घर घर में, महादेव है सबने सजाए. बड़े पोल्डू और सड़से का महादेव को भोग लगाए. शिव की रात है घर घर में, महादेव है सबने सजाए.
नमस्कार मित्रांनो, चला आता आपला पवन पण झालेला आहे ब्रह्मकुंड आहे इथं कनकेश्वर मंदिरात. तिथं आपला पवन वगैरे झालेला आहे. आता आपण जाऊया घरी, कारण का वाजले खूप लेट झाले, साडेपाच झाले, जाईपर्यंत सात वाजतील. आता निघूया, आता जाऊन परत एक दोन तासांनी पोहोचू घरी. चला बाय बाय.